या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली न देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली न देवी गालात हसली. या देवीच्या दर्शनाला आज आलं या कोण कोण, आज आलं या कोण कोण, संगे भजनी मंडळ घेऊन. आता वाजवू तिचं गाणं, आज वाजवू तिचं गाणं. आता पहाटच्या पहाऱ्यात सनई चौघडे वाजती, हे चौघडे वाजती, देवी गालात हसली. या अश्विन मासात देवी घटात बसली, हे घटात बसली न देवी गालात हसली. घटात बसली न देवी गालात हसली. या देवीचं महात्म्य बाई आहे साडेतीन पीठात, आहे साडेतीन पीठात, महिषासूर मारण्यात आली कालिका रूपात, आली कालिका रूपात, आली कालिका रूपात. देवगण बोलतात, देवगण बोलतात न देवी हसली गालात. या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली न देवी गालात हसली. या देवीचं पूजन आज आहे घराघरात, आहे घराघरात, आहे घराघरात. रंगे तांबूल मुखात, रंगे तांबूल मुखात, रंगे तांबूल मुखात, खन नारळ ओटीत, खन नारळ ओटीत न देवी हसली गालात. या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली न देवी हस गालात हसली. घटात बसली न देवी गालात हसली. या देवीच्या दर्शनाला भक्त रांगेत लागती, भक्त रांगेत लागती, भक्त रांगेत लागती. देवी गोंधळ मांडला भक्त रातील जागती, भक्त रातील जागती, भक्त रातील जागती. आईचे आशीष घ्यायला मंडळी दर्शनास आली, दर्शनास आली न देवी मनात हसली. दर्शनास आली न देवी मनात हसली.
या अश्विन मासात देवी घटात बसली, घटात बसली न देवी गालात हसली, घटात बसली न देवी गालात हसली.